तर त्यांच्या मालकांनी त्यांना तुरीचं कुट्टी टाकली बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं काम चालू होतं, काम तर आवरत आलं आहे. तर इथं नाही का छोटंसं शेळीपालन आहे, तुम्ही शेळीपालन पाहू शकता. आपण हे कंपाऊंडचं काम घेतलं होतं इथं, तर म्हणलं काही ना काही आपल्याला अपडेट द्यायला तर पाहिजे शेतकऱ्यासाठी. हे आपण कंपाऊंडचं काम घेतलं होतं, कंपाऊंडचं काम झालं आहे, आता थोडं पण राहिलं आहे. त्यांना इथं कोंबडी पालन काहीतरी करायचं, कोंबड्यासाठी बनवून राहिलो होतो आपण. तर त्यांच्या शेळ्या पाहू शकता तुम्ही, आणि पूर्ण अशा गावरान शेळ्या आहेत. गावरान शेळ्याचं जास्तीत जास्त उत्पन्न असतंय. तर पाहू शकता त्यांची एकच शेळीपासून एवढं उत्पन्न झालेलं आहे. म्हणजे बघा, तर इथं ही एक शेळी आहे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा शेळ्या आहेत आणि पाठी बी पाठ सात आठ आहेत. आणि त्यांचे करडं पाहू शकता, याच्यात नाही का चार पाच बोकडं इथं आणि चार पाच पाठी इथं. म्हणजे आता आपण पाहिलं नाही, पण अंदाजे तर सांगू शकतो आपण. त्यांचं असं घरगुती छोटंसं गावरान शेळ्याचं शेळीपालन आहे, तर पाहू शकता. आणि कमेंटमध्ये ज्या म्हणजे कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा, गावरान शेळीमध्ये म्हणजे शेळीपालनामध्ये फायदा आहे का, का दुसऱ्या आपल्या भरपूर जाती बिट्टल झालं, अजून मला तर एवढ्या जाती नाही सांगता येणार, पण भरपूर अशा जाती इथं. कोणत्या शेळ्यामध्ये फायदा आहे, गावरान शेळ्यामध्ये फायदा आहे की का बिट्टल, दुसऱ्या भरपूर अशा व्हरायटी इथं. या दोन पाठी दिसतात. तर त्यांनी केलं आहे आता त्यांना म्हणजे कंपाऊंड वगैरे झालं आहे त्यांचं, आता नियोजन आता गव्हाणी वगैरे लावणार आहेत ते. असं छोटंसं शेळीपालन आहे त्यांचं. तुमचं काय मत आहे यावर तुम्ही नाही का कमेंटमध्ये सांगा. गावरान शेळ्याचं फायद्यात वाटतंय का तोट्यात वाटतंय सांगा. मला तर असं वाटतंय गावरान शेळ्या फायद्यातच असणार आहेत, कारण दुसऱ्या शेळ्याचं आपल्याला काय माहीत नाही, पण गावरान शेळी ही फायद्यातच असणार आहे. बघा ना, तर याच्यामधले किती बोकडं असणार आहेत आणि पाठी, पाठीचं उत्पन्न म्हणले ज्यादा पाठीत झाल्या म्हणले त्यांना परत नंतर त्यांचं उत्पन्न जास्त होणार. पाहू शकता. असं आपण छोटासा व्हिडिओ गावरान शेळी पालनाचा दाखवला तुम्हाला, कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.